प्रसाद मारुती शिंदे, वय एक्केचाळीस, राहणार प्लॉट नंबर चौतीस, केशव पार्क, खडीच्या गणपतीच्या पाठीमागं, पाचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यांच्या दुकानात व मानसिंग रेसिडेन्सीमधील सहाव्या मजल्यावरील शिल्पजा प्रमोद कनगुटकर यांच्या बंद असलेल्या प्लॉट नंबर सहाशे एक येथे अज्ञात चोरट्यानं घरफोडी चोरी करून रोख रक्कम लंपास केली. याबाबतची तक्रार राजारामपुरी पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. या गुन्ह्याबाबत पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांना तपासाच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे यश दीपक बर्गे, वय एकोणीस, राहणार मानसिंग रेसिडेन्सी, राजारामपुरी, पाचवी गल्ली या संशयित चोरट्यास ताब्यात घेऊन त्याला पोलिसी खाक्या दाखवला असता त्याने आपण चोरी केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीस गेलेल्या रकमेतील रोख रक्कम एक लाख तीस हजार रुपये व चोरीच्या पैशातून खरेदी केलेली चाळीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल असा एकूण एक लाख सत्तर हजार रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत केला. आरोपीस न्यायालयासमोर हजर केला असता त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिक्के यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, सहाय्यक फौजदार समीर शेख, संदीप सावंत, अमोल पाटील, सुशांत तळप, विशाल शिरगावकर, सुरेश काळे, रणजित साळवी, रंगराव चव्हाण, सचिन दुधानी यांनी केले.